Shri Swami Samarth. नमस्कार भक्तांनो, saath swaminchi या चॅनेलमध्ये मी तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा अपेक्षा पूर्ण करू देत. तुम्हाला नेहमी आनंदात, सुखात आणि हसत खेळत ठेवू देत. तुमचा आजचा दिवस आनंदात जाऊ देत, हीच स्वामी चरणी प्रार्थना. तर स्वामी भक्त हो, स्वामी महाराजांच्या नामस्मरणाने आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आज आपण मंगळवारच्या दिवशी करण्याचे उपाय यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर हिंदू धर्मात मंगळवारचा दिवस हा मंगळ ग्रहाला समर्पित आहे. याशिवाय आठवड्यातील हा दिवस संकटमोचन हनुमानालाही समर्पित आहे. या दिवशी काही खास उपाय केल्याने सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. हिंदू धर्मात आठवड्यातील प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवाच्या नावावर असतो. जसं सोमवारी शंकरदेव, बुधवारी गणपती बाप्पा, गुरुवारी विष्णुदेव, शुक्रवारी लक्ष्मी, शनिवारी शनिदेवाची पूजा केली जाते. त्याचप्रमाणे मंगळवार हा संकटमोचन श्री हनुमानाला समर्पित आहे. या दिवशी हनुमानाची पूजा केल्याने आणि काही खास उपाय केल्याने जीवनातील अनेक समस्या दूर होतात. तर मंगळवार हा दिवस हनुमानाच्या पूजेसाठी खास मानला जातो. ज्यांना त्यांच्या जीवनात बऱ्याच काळापासून अनेक प्रकारच्या समस्यांचा सामना करावा लागतो, अशा लोकांनी मंगळवारी काही खास उपाय केले पाहिजे. मंगळवारी केलेल्या उपासनेने देव प्रसन्न होतो आणि जीवनातील सर्व दुःख, वेदना आणि संकट दूर करतो. ज्योतिषशास्त्रातही मंगळवार हा दिवस पूजेसाठी अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी काही खास उपायांनी तुम्ही हनुमानजींना प्रसन्न करू शकता. जाणून घेऊयात मंगळवाराशी संबंधित उपायांबद्दल. उपाय नंबर 1, मंगळवारी सकाळी स्नान करून जवळच्या हनुमान मंदिरात जाऊन देवासमोर तुपाचा दिवा लावावा. तसेच हनुमानजींना हार घालावा आणि लाडू अर्पण करावा. यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. हा उपाय केल्याने बजरंगबली प्रसन्न होतो आणि मार्गात येणारे सर्व अडथळे लवकरच दूर होतात. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. उपाय नंबर 2, ऑफिसच्या दाराला वरती मध्यभागी एका धाग्यात गुंफलेल्या 4 मिरच्या आणि एक लिंबू लटकवा. असं मानलं जातं की यामुळे सर्व प्रकारच्या वाईट नजरा दूर होतात. हाच उपाय तुम्ही घरासाठी सुद्धा करू शकता. उपाय नंबर 3, मंगळवारच्या दिवशी हनुमान मंदिरात जाऊन एक नारळ घेऊन आपल्या डोक्याभोवती 7 वेळा फिरवा आणि नंतर तो नारळ हनुमानांसमोर फोडा. असं केल्याने घरातील सर्व समस्या हळूहळू दूर होतात. उपाय नंबर 4, आर्थिक संकटातून सुटका मिळवण्यासाठी मंगळवारी माकडांना गूळ, हरभरा, शेंगदाणे किंवा केळी खाऊ घाला. जर या गोष्टी माकडांना खाऊ घालणे शक्य नसेल तर तुम्ही या वस्तू एखाद्या गरीब किंवा गरजू व्यक्तीला दान करू शकता. उपाय नंबर 5, मंगळवारी हनुमानजींना बुंदीचे लाडू अर्पण केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. उपाय नंबर 6, मंगळवारी बजरंगबलीला 11 पिंपळाची पानं अर्पण करा. या दरम्यान लक्षात ठेवा की एकही पान तुटू नये. या पानांची माळ बनवून हनुमानजींना अर्पण करा. यातून तुम्हाला आर्थिक फायदा होईल. सांगितलेले उपाय अत्यंत मनोभावे केल्यास तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.